आणि म्हणून या महिला भगिनींना सक्षम कसं करायचं याचा प्रयत्न आम्ही करतोय. आज मगाशी उपमुख्यमंत्री देवेंद्रजींनी आपल्या भोळे मामांचा इकडे प्रस्ताव होता की आपल्या जळगावमध्ये रस्त्याला पैसे पाहिजे, 100 कोटी रुपये याची आवश्यकता आहे. रस्ते चांगलेच पाहिजे. ज्या शहराचे रस्ते चांगले, ज्या राज्याचे रस्ते चांगले, ज्या जिल्ह्याचे रस्ते चांगले, त्याची प्रगती वेगवान असते. आणि म्हणून 100 कोटी रुपये, अजित दादा, 100 कोटी रुपये जळगावला या रस्त्यांसाठी दिले जातील. आणि MIDCचा सर्वे झालाय, लोकांना रोजगार पाहिजे, उद्योग पाहिजे. आज आपल्या राज्यात उद्योग येऊ लागलेले आहेत. 5 लाख कोटीचं करारनामे आपण केलेत. आणि म्हणून मी उद्योग मंत्र्यांना तात्काळ सांगून या MIDCची देखील आज घोषणा या ठिकाणी करतो. आणि इथे MIDC देखील माझ्या सगळ्या तरुणांना, माझ्या बहिणींना रोजगार मिळेल अशी व्यवस्था आपण करूया. याचबरोबर चिमण आबांचं देखील एक पारोळा नगर परिषदेचा पाणी पुरवठा योजना, कुठे गेले चिमण, ते मंजूर झाले, त्याचा GR देखील या ठिकाणी आहे. म्हणजे आपण अमळनेर या ठिकाणी आणि नगर परिषदेचा पण आहे ना नगरोत्थान मधला, आणि म्हणून या योजनेला देखील या ठिकाणी मान्यता आपण देतोय.